जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. शेतकऱ्यांना कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांगांना सहा हजार पगार, दिव्यांगांना सहा हजार पगार.
आम्ही सत्तेत आल्यास शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू असे आश्वासन विद्यमान सत्ताधाऱ्यांनी दिले होते, परंतु या आश्वासनाचा सरकारला विसर पडलाय. कर्जमाफी करू असे आम्ही म्हटलेच नाही असे वक्तव्य सत्ताधारी करत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचा आसूड लिहिणारे आणि शेतकऱ्यांच्या समस्येला वाचा फोडणारे महात्मा फुले यांची जयंती तसेच संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचे औचित्य साधून प्रहार संघटनेने सरकारविरोधात यलगार पुकारला असून आज मध्यरात्री आमदार काशीराम पावरा यांचे करवंद नाक्यावरील कार्यालयासमोर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने टेंबा आंदोलन करण्यात आले. विधानसभा निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदारांनी आपापल्या पक्षाच्या जाहीरनाम्यात शेतकऱ्यांना आश्वासन दिले होते. आम्ही निवडून आल्यास शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असे ते म्हणाले होते. आम्ही शेतकऱ्यांचे पुत्र आहोत अशी जनतेला साद घालून ते निवडून आले, परंतु आता कर्जमाफीबाबत चकार शब्दही बोलत नाही. म्हणून आज महाराष्ट्रातील शेतकरी आसमानी संकटांनी कर्जाच्या खाईमध्ये डुबलेला आहे. राज्यात प्रत्येक दिवसाला सात शेतकरी आत्महत्या करीत असल्याचे अहवाल सांगतोय. म्हणून शेतकऱ्यांसाठी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर प्रहार हे आंदोलन करीत असल्याचे प्रहार जनशक्ती पक्षाचे शिरपूर तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे यांनी यावेळी सांगितले.